नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे श्री साईबाबा संस्थान prati shirdi Shirgaon येथे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथं आतमध्ये आल्याच्या नंतर इथं हातपाय धुण्यासाठी इथं पाण्याची टाकी आहे बघा. इथं तुम्ही बाहेरून आल्याच्या नंतर स्वच्छ पाय धुवू शकता. एक ठिकाणी असे छान असे झाडं आहेत आणि छान असे मंदिर पण असे बांधलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता. इथं हे मंदिर आमदार प्रकाश देवडे यांनी दोन हजार तीन म्हणजे दोन हजार तीन मध्ये हे मंदिराची निर्मिती झालेली आहे. त्यावेळेस ते आमदार व आता पण म्हणजे मंदिराचे ट्रस्टी आहेत. प्रवेशद्वार आहे इथं आतमध्ये तुम्ही बघू शकता, इथं जायला रस्ता. आता तर आम्ही आता दर्शन करून बाहेर आलेलो आहे आणि बाहेर आल्याच्या नंतर आता तुम्हाला पूर्ण मंदिराचा परिसर दाखवणार आहे की कशा प्रकारे मंदिराचा परिसर हा बनवलेला आहे. shirdi ला ज्याप्रमाणे साईबाबांचं मंदिर आहे त्याच मंदिराची प्रतिकृती इथं साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आतापर्यंत आम्ही shirdi ला तर काही म्हणजे गेलो नाही, परंतु पुढे पण तुम्हाला shirdi चा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला भेटेल मित्रांनो. तर चला आता आपण बघूया मंदिराचा परिसर कसा आहे. तर इथून दर्शन वगैरे करून आल्याच्या नंतर इथे एक फोटो स्टुडिओ आहे, तुम्ही इथं फोटो पण काढू शकता मित्रांनो. आणि त्या फोटो स्टुडिओच्या समोरून इथं आतमध्ये आल्याच्या नंतर इथं फोटो वगैरे काढायसाठी छान अशी जागा आहे. इथं गार्डनमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे फार मोठी.
आणि छान असं इथं गार्डन पण आहे, तुम्हाला फोटो वगैरे काढू शकता इथं. आणि पुढे आल्याच्या नंतर इथं इथं पुढे आल्याच्या नंतर हे अन्नछत्र राजवाडा म्हणून आहे. इथं दररोज दुपारी साडेबारा ते साडेतीन व सायंकाळी साडेसहा ते साडेनऊ पर्यंत सर्वांना जेवण असतंय. आणि जर पाच वर्षाच्या पुढील मुलांनाच कुपन असते आणि कुठल्या कुठल्या दिवशी जेवण असं फ्रीमध्ये असते, म्हणजे एखाद्याने जर अन्नदान दे दिलं तर त्या दिवशी फ्री असते किंवा तीस किंवा पस्तीस रुपये असे कुपन घ्यावं लागते प्रत्येक माणसासाठी. आणि छान असं जेवण म्हणजे प्रसाद असतो इथं. तर आता आपण बघूया, थोडा जर आपल्याला वेळ असला तर आपण जाऊया. आणि आता आतमध्ये सध्या एंट्री नाही, नाहीतर तुम्हाला आतमधला पण व्ह्यू मी दाखवला असता. छान असं टेबल वगैरे आहेत आणि आम्ही आधी पण आलेलो आहे इथं. आणि आपण मी तुम्हाला मगाशीच सांगितलेलं आहे की या मंदिराची स्थापना म्हणजे या मंदिराचे बांधकाम दोन हजार तीन मध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. आणि आता मी जो तुम्हाला अन्नछत्र राजवाडा दाखवला त्याच्याबद्दलची माहिती इथं लिहिलेली आहे. चा उद्घाटन सोहळा बावीस नोव्हेंबर दोन हजार नऊ रोजी याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. संस्थापक प्रमुख संस्थांचे संस्थापक प्रमुख विश्वस्त माननीय आमदार प्रकाश केशवराव देवडे, श्री साईबाबा अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त आणि नावं आहेत. याच उद्घाटनाला नामदार सुशीलकुमार शिंदे, ऊर्जा मंत्री, तसेच नारायण राणे, आर आर पाटील हे पण उपस्थित होते. माननीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ पण त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते maharastra शासनाचे, ते पण यासाठी उपस्थित होते. आता ह्या अन्नछत्र अन्नछत्राकडून आता आपण चाललेलो आहे द्वारकामाईकडे. जशा ज्याप्रमाणे शिर्डीला द्वारकामाई बनवलेले आहे त्याचप्रमाणे इथं पण द्वारकामाई बनवलेली आहे. तर आता आपण जाऊया द्वारकामाईकडे आणि बघूया तिथं काय काय आहे. इकडं द्वारकामाईच्या मागच्या साईडला इथं साई भक्त निवास म्हणून पण आहे. जर तुम्हाला इथं मुक्कामी येण्याचा तुमचा विचार असेल तर इथं राहण्याची पण सोय आहे. आणि द्वारकामाई आहे, बघू शकता तुम्ही आता द्वारकामाई असं बोर्ड लावलेला आहे. आणि आता आपण आलेलो आहे द्वारकामाईच्या आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर इथं साईबाबांचा मोठा फोटो आहे. अशा प्रकारे इथं साईबाबांचा मोठा असा फोटो लावलेला आहे. आणि इथं हे पादुका आहेत.
इथं द्वारकामाईच्या गेटच्या जवळ बघा श्रद्धा आणि सबुरी असं लिहिलेलं आहे. आणि इथं आतमध्ये आल्याच्या नंतर ही इथं धुनी आहे. आता हे सध्या दरवाजा बंद आहे. आणि इकडनं आतमध्ये आल्याच्या नंतर इथं दिवा आहे, हा चोवीस तास दिवा जळत राहतो. आणि इथं बघा ही जात आहे आणि हे गव्हाचं पोत आहे. अशा प्रकारे ज्यावेळेस साईबाबा म्हणजे जिवंत होते, ज्यांचं त्यांची जी ओरिजिनल द्वारकामाई होती, जे म्हणजे तिथं जिथं ते राहत होते ते ठिकाण म्हणजे द्वारकामाई. आणि तिथं अशा प्रकारेच जातं वगैरे होतं दळणासाठी. आणि ही पाटा वगैरे आहे. आणि इथं पण एक मोठा फोटो साईबाबांचा लावलेला आहे. आणि इथं पण पादुका आहेत. आता दर्शन घेतलेलं आहे साईबाबांचा. द्वारकामाईमध्ये आता दर्शन घेऊन आपण आता पुढे जाणार आहे. खरंच खूप छान वाटतंय इथं येऊन. तुम्ही पण जर पुण्याच्या जवळपास राहत असाल तर अवश्य बाबांचं जे मंदिर आहे शिरगाव येथील, हे पुणे जिल्ह्यामध्येच शिरगाव हे म्हणजे गाव आहे. त्या शिरगाव गावामध्येच हे prati shirdi शिरगाव या मंदिराचं नावच आहे, prati shirdi शिरगाव म्हणून. तर खूप छान असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे मंदिर आहे. आणि इथं आल्याच्या नंतर तुम्हाला शिर्डीमध्ये आल्यासारखंच वाटेल. आणि इथं बघ तुम्ही बघू शकता इथं चूल, मोठी चूल आहे द्वारकामाईमध्येच. आणि आता आपण द्वारकामाईमधून दर्शन घेऊन आता आपण बाहेर जाणार आहे. तर चला आता तुम्हाला बाहेरचा पण परिसर दाखवतो. ज्या सर्व परिसरामध्ये मित्रांनो इथं खूप छान छान असे झाडं लावलेली आहेत, त्याच्यामुळे सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर आपल्याला खूप छान फील होतंय. तर तुम्ही पण या इथं, खूप छान असं मंदिर आहे. आणि बाहेरचा पण परिसर तुम्हाला दाखवतो मी आता. द्वारकामाईवरून पुढे आल्याच्या नंतर इथं आपल्याला हे एक मंदिर आहे. तर आता आपण जाऊया मंदिरामध्ये. इथे तुम्ही बघू शकता एक महादेवाची पिंड आणि साईबाबांचा फोटो आहे इथं. आणि बाजूला साईबाबाची अशी मूर्ती आहे या मंदिरामध्ये. मंदिराच्या परिसरामध्येच असे ब-, बरेच असे प्रसाद लाडूचे काउंटर आहेत. एक इथं आहे, आणखी पुढं पण आहेत. आणि इथं गुळाचे व ॲग्रो प्रोडक्ट, साई शॉपी व सुगंधालय, इथं लोणावळा चिक्की वगैरे ते तुम्हाला मिळून जाईल. आता हळूहळू गर्दी वाढायला लागली आहे, कारण आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर बरेच लोक इथं मंदिरामध्ये येतात आणि इथंच मंदिराच्या परिसरामध्ये ते बघू शकता तुम्ही औदुंबर वृक्ष आहे. तर तुम्हाला काय प्रसाद वगैरे काय घ्यायचा असेल किंवा कुठली गोष्टी काय खरेदी करायची असतील तर असे या प्रकारचे दुकान आहे आणि इथं आईस्क्रीम पण आहे. आणि आता आपण बघूया मंदिराच्या बाहेरच्या साईडला. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर पण असे प्रसादाचे स्टॉल, इथे एक हॉटेल आहे आणि हे तुम्ही जे आहेत वस्तू वगैरे घेऊ शकता. इथं लहान मुलांच्या खेळण्यासाठी इथं छोटे कार आहेत आणि इथं रेल्वेची गाडी आहे. इथं हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच ही इथं छोटी रेल्वे लहान मुलांसाठी आणि इथं गाडी वगैरे आहेत, छोट्या मुलांना जम्पिंगसाठी पण सुविधा आहे. तर मित्रांनो आता आपलं दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे आणि तुम्हाला पण मी पूर्ण मंदिराचा परिसर दाखवलेला आहे. तर तुम्ही पण या इथं, खूप छान असं मंदिर आहे. जर आपण साईबाबांच्या शिर्डी देवस्थानला जाऊ शकत नसाल आणि पुण्याच्या जवळपास किंवा पुण्यामध्ये जर राहत असाल तुम्ही तर नक्की एकदा या मंदिराला भेट द्या. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.